नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, बऱ्याच ठिकाणी त्यातल्या त्यात विशेषतः विदर्भामध्ये यावर्षी पाहिजे तसा तुरीला फुलोरा दिसत नाही. मात्र काही ठिकाणी तुरीला चलपं लागलेत, शेंगासुद्धा लागल्या आहेत, फुलंसुद्धा दिसत आहेत आणि नवीन कळ्यासुद्धा दिसत आहेत. ही परिस्थिती कशामुळे उद्भवली? अशी दरवर्षी परिस्थिती नसते, असे अनेक शेतकऱ्यांचे फोन येत आहेत. तर शेतकरी बंधूंनो, सर्वप्रथम आपण हे पाहूया की उशिरापर्यंत जो पाऊस पडला, जास्त पाऊस पडला आणि जास्त जमिनीमध्ये ओलावा राहिल्यामुळं तुरीची फुलधारणा उशिरा सुरू झाली. त्यातही नंतर पाऊस जास्त दिवस पडल्यानंतर 5 नोव्हेंबरपासून थंडी पडली आणि मागच्या काही दिवसामध्ये प्रचंड थंडी होती, त्यामुळं फोटो पिरियड तुरीला कमी मिळाला. या दोन्ही गोष्टीमुळं, उशिरापर्यंतचा पाऊस आणि जास्त थंडी या दोन्ही गोष्टीमुळं तुरीमध्ये काही ठिकाणी कळ्या आहेत, कुठं फुलं आहेत, कुठं थोड्या थोड्या शेंगाही लागल्या आहेत आणि भरपूर फुलं दिसत नाही. मात्र आता तापमानात वाढ झाली आहे, फोटो पिरियड तुरीला बऱ्यापैकी मिळतोय, त्यामुळं इथून पुढं तुरीला चांगला फुलोरा येईल, त्यासाठी शेतकऱ्यांनी चिंता करण्याची गरज नाही. फक्त एखादा फवारा लेट फुलोरा असल्यामुळं वाढू शकतो. अशा परिस्थितीमध्ये आपला शिफारसीत पहिला फवारा जो आहे तो तुम्ही रिपीट करू शकता आणि नंतर भरपूर फुलानंतर दुसरा फवारा आणि तिसरा फवारा देऊ शकता. धन्यवाद.